हिंगोली लोकसभेची अष्टीकरांना उमेदवारी जाहीर होताच हदगावमध्ये जल्लोष हिंगोली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार नागेश पाटील अष्टीकर यांना जाहीर होताच हदगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये संविधानाच्या प्रतिमेचं पूजन करून फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष केला यावेळी माजी तालुका प्रमुख शामराव चव्हाण माजी नगराध्यक्ष गणेश तोषणीवाल माजी उपनगराध्यक्ष सुनील सोनुले युवासेना महाराष्ट्र राज्य विस्तारक कृष्णा पाटील अष्टीकर माजी पंचायत समिती सदस्य त्रिंबक पाटील युवासेना प्रमुख राजू पाटील सूर्यवंशी शहर प्रमुख राहुल भोळे युवक काँग्रेस जिल्हा सचिव संदीप शिंदे निलेश पवार संजय रोकडे ज्ञानेश्वर जाधव वसंतराव माळोदे दीपक मुधोळकर गजानन गंगासागर साईनाथ सूर्यंशी सय्यद लुकमान किशोर भोसकर अस्लम चौस अमोल आडे दीपक मुधोळकर मल्लिकार्जुन मोखेडी भास्कर ढोरे भाऊसाहेब तालंकर प्रकाश देशमुख उमेश शेवटकर प्रीतम पत्तेवार कैलाश शिंदे शफी पटेल पांडुरंग खंदारे संभाजी खंदारे यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते तेज मराठी न्यूज साठी गजानन जिंदेवार हजगाव हिवोली मतदारसंघाचे नागेजी पाटील राष्ट्रीग लोकसभेचं फायनल झालेला आहे त्याच उत्साहामध्ये सर्व पूर्ण जाती धर्माचे लोक एकत्र येऊन करून त्याचा जल्लोष साजरा केलेला आहे आणि हा सतत हिवोली मतदारसंघ शिवसेनेचा भाले केला आहे त्या मध्यंतरीत फक्त एक सातवता सातवचे साहेब आले होते नंतर पहिल्या चाळीस वर्षाखाली राठोड यांची विधानसभा लोकसभा होती सुद्धा पाटील ते लाखाच्या निवडून येतील आम्ही मशाल घेऊन त्यांना आम्ही गरम करण्याचं काम करू आणि चारी मुंडी जीत केल्याशिवाय हिंगोली मतदारसंघात शुभ असणार नाही जय हिंद जय महाराज आज यांनी सर्व हदगाव हिमाईतनगर तालुक्याच्या तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय जोश उल्हास आणि उत्साह होतप्रोत आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये आपल्याला दाखवून देऊ साहेब का हातगाव हिंगोली तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण ताकदीनेशी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे बहुमताने ही सीट विजयी होणार या सीटची ही सुरुवात आजपासून झालेली आहे एवढं